पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सार्थ ज्ञानेश्वरी अध्याय नंबर 1, ओवी क्रमांक 71 ते 80. ते हरो म्हणे नेनिजे देवी जैसे का स्वरूप तुझे, तैसे हे नित्य नूतन देखिजे गीता तत्व. हा वेदार्थ सागरू जया निद्रिताचा घोरू, तो सोये सर्वेश्वरू प्रत्यक्ष अनुवादिला. ऐसे जे अगाध जेत वेडावती वेद, तेत अल्पमी मतिमंद काही होय. हे अपार कैसेनी कवळावे, महातेज कवने धवळावे, गगनमुठी सुगावे मकशे केवी. परी येथ असे को आधारू, तेनेची बोले मी सधरू, जे सानुकूळ श्री गुरु ज्ञानदेव म्हणे. एरवी तरी मी मूर्खू, जरी जाहला अविवेकू, तरी संत कृपा दीपको स्वजळू असे. लोहांचे कनक होय, हे सामर्थ्य परिसीच हाये, की मृतही जीवितलाहे अमृत सिद्धी. जरी प्रगटे सिद्ध सरस्वती, तरी मुकयाही आथी भारती. येत वस्तू समर्थ शक्ती नवलकाई, जयांते कामधेनु माये, तयासी अप्राप्य काही आहे. म्हणून मी प्रवर्तोलाहे ग्रंथीये. तर न्यूनते पुरते अधिक ते सरते, करुणी घेयावे हे तुमते विनवितो असे. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. तर या ओव्यांचा आपण मराठीमध्ये अर्थ पाहू. तेव्हा शंकर म्हणाले, हे देवी, ज्याप्रमाणे तुझे रूप नित्य नूतन आहे, त्याप्रमाणे या गीता तत्वापासून नित्य नवा आनंद प्राप्त होत असल्यामुळे त्याचाही पार लागत नाही. ज्या सर्वेश्वराच्या योगनिद्रेतील घोरण्यातून वेद उत्पन्न झाले, त्या जगदीश्वराने प्रत्यक्ष स्वतःच्या मुखाने हे गीताशास्त्र अर्जुनाला सांगितले आहे. असे हे गीताशास्त्र गहन असून त्याच्या ठिकाणी वेदांची देखील मती गुंग होऊन गेली. तेव्हा अल्पमती असा जो मी, त्या माझी काय कथा? हे अपार गीतातत्व कोणत्या उपायाने समजून घ्यावे? सूर्याच्या तेजाला उजाळा कोणी द्यावा?
अथवा चिलटाने आपल्या मुठीत आकाश कसे धरावे. श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, मला श्रीगुरु अनुकूल आहेत, श्री गुरूंची माझ्यावरती कृपा आहे, त्यांचाच मला आधार आहे, त्यामुळेच मला धीर आला आहे. एरवी मी खरोखर मूर्ख अज्ञानी असून अविचारच करीत आहे, तथापि तुम्हा संतांचा कृपारूपी दीप मार्गदर्शक आहे. हे मी माझे भाग्य समजतो. परिसाच्या सामर्थ्याने लोखंडाचे सोने होते किंवा मेलेल्या माणसाला अमृत पाजले की तो जिवंत होतो, अथवा सरस्वती प्रसन्न झाली तर मुका देखील बोलू लागतो. तेव्हा मी गीतार्थ सांगतो, यात नवल नसून ती श्रीगुरूंची कृपा आहे, ती श्रीगुरूंचे महात्म्य आहे. अहो, ज्याची आई कामधेनू आहे त्याला दुर्लभ असे काय आहे? आणि म्हणूनच मी ग्रंथलेखन करण्यास प्रवृत्त झालो आहे. तर यात काही कमी असेल ते पूर्ण करावे आणि अधिक असेल तर ते काढून टाकावे, एवढीच माझी आपणास विनंती आहे. रामकृष्ण हरी. असेच आमचे पुढील व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.